नमस्ते.
काय सांगाल, आज खूप सस्पेन्स ठेवला होता पायऱ्याचा,
आज ठेवला होता सस्पेन्स.
एवढी गोपनीयता का बाळगली?
असंच.
कशी गाडी कशी पळाली आज?
एकदम मनासारखी.
आज काय काय वाटतंय?
महाराज सेवागिरी महाराजांची पूर्ण कृपा.
निश्चित तुम्हाला आशीर्वाद भेटेल. चला शुभेच्छा. आपल्याला भेटलेले आहेत करंजेपूलचे सरपंच वैभव शेठ. वैभव शेठ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कोणती गाडी गटपास झाली तुमची?
आज आमचं पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बत्तीस गट नंबरमध्ये आमची गाडी गटपास झालेली आहे.
हं. हां, कुठली जोडी पळाली?
आमची बच्चन आटोळे यांचा शेट्टी आणि आमचा सरपंच.
हां सरपंच. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you.
नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाला घेऊन आलता आबा?
आज अं, बोबडेवाडीचा पठाण बरोबर होता.
मित्रांनो कडगुणचा चिक्या आहे. तर कुणाबरोबर पळाला? पठाणबरोबर पळाला का?
पठाण बरोबर पळाला.
कितव्या गा गटात पळाली गाडी?
एकोणतीस मध्ये पाच नंबर तासावर पळाली.
बरं बरं, एकदम सुंदर अशी मित्रांनो गाडी पळाली एकोणतीसमध्ये पाच नंबर तासावरती. काय कसं मैदान भरले ह्या वर्षी? जरा द जबरदस्तच गर्दी का?
न- लय मोठी गर्दी ह्या वर्षी झाली हा.
ज्येष्ठ बैलगाडी मालक आहे, तुम्हाला बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे.
हाय हाय.
किती मैदानं पाहिली तुम्ही पुसेगावची?
आता पुसेगावची मैदान म्हणजे तसे आज माझं साठ वय आहे.
साठ वय तरी नाही म्हटलं तर किती पाहिले असते
बहात्तरच्या दुष्काळापासून तुम्हाला सांगतो मी मैदान बघतोय.
मैदान बघताय?
हो.
इथून मागं झालेले मैदान आणि आजचं मैदान?
आता ह्या वर्षी लईच गर्दी, कायची बायच गर्दी झाली. कारण हे बा बाहेरची जी बैल या लागली का बा- संभाजीनगरचे तुम्हाला सांगतो तिकडचे नाशिकवाले हे जे बैल बाहेरनं या लागले का नाही, त्यामुळं मोठी गर्दी वाढायला लागली.
हां, मोठी गर्दी.
हां
पहिलं दळणवळणाची साधनं कमी होती.
हां, येणं जाणं म्हणजे माणसाला भाड्या तोड्यानं तेव्हा मागं नव्हती, पैसा माणसाकडे असायचा नसायचा, त्यामुळं लांबडी जे येणारा जाणाराला परवडत नव्हतं.
हं. हं. बरं बरं
आता मीच तुम्हाला सांगायचं, पार मोगराळ्या पोहतो तोंडल्या पोहतो शंभर रुपयात बैल नेलाय आणि आणलाय.
बरं, आता किती लागतात पैसे?
अहो आता दीड अन दोन अन हजाराशिवाय म्हणजे आणि वायदीला द्यायचं पैसे दहा आणि पंधरा आणि हजार रुपये द्यायचं, ते वायदीनं तर ही खोंडवाली इजून गेली ती.
होय, ती वेगळंच. <laughs> पण आपला घरचा सास तयार करून पळवायचा
हाय बैल सांभाळून घेत नाही वासरासनी.
ना नाही ना वासर आहे ते.
हाय ती दोन वासराची चांगली पळते ती, पण काय करतो घरी बैल सांभाळून घेतो, पण मैदानात बैल सांभाळून घेत नाही.
बरं बरं. हां,
म्हणजे चांगल्या बैलालाच बी हाल करतो बैल.
आणि कडगुंचा जे काय असाच कलरमध्ये असतो कायम, आहे की नाही?
हो, कायम कायम.
कायम पिवळा कलर. बरं बरं.
कारण जसं
आणि लय लांब बांधला निवांत आपला मोकळा टाकळा तुटा का?
तो तुटकच असतो आपला, माणसात मिसळायचं नाही त्यानं.
बरं बरं बरं.
हो,
आता पहिल्यासारखं राहिली नाही माणसं का हो जुनी?
नाही नाही जुन्यातल्या आणि आताच्या काय तुम्हाला सांगायचं, ड्रायव्हरासनी बी गाडी तरवायचं कळत नाही आता चालू मधल्या.
बरं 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 बरं.
पन्नास फूट मागलं गाडी जी पहिली जी आम्ही जी तरवीत होतो का नाही, हो पन्नास फुटात गाडी तरवाय आली पाहिजे.
उचल घ्यायची खालनं ती. हां हां.
पण आताचा ड्रायव्हर ह म्हटलं की तिथं तर सोडून आणि मग कुणीकडे बी लाल पडतात या.
<laughs> मग काय, मैदानाचं बघायसारखं होईल की नाही?
हो हा, चांगलं एक नंबर मैदान आहे.
अं, असं ढगा ढगाळ वातावरण कधी अं, राहिलं होतं का?
नाही नाही नाही, प- हे पहिल्यांदाच वातावरण शा- म्हणजे शांत शांत.
पहिल्यांदाच ना ढगाळ वातावरण? ढगाळ आणि शांत आहे, ग- ऊन नाही काय नाही, एकदम जरा मस्त वाटतंय मैदान बघा.
हो, बैलासनी पळायला बऱ्यापैकी आहे मैदान.
अं, ह्या मैदानाची एखादी गोड आठवण सांगताल का चिक्याची? कुणाबरोबर पळाला होता, गुलालात राहिला होता का इथं?
इथं वाकीसरच्या एक्क्या बरोबर राहिलो होतो.
कधी साल तरी?
दोन हजार बावीसला राहिलो होतो.
बावीसमध्ये आदतमध्ये असताना.
आदतमध्ये राहिलो.
दोन दोन्ही होती आदत.
हो, दोन्ही दोन्ही आदत होती.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा सेमीफायनलसाठी दादा.
Thank you thank you.
Namaste.
नमस्ते.
रात्री आपली भेट झाली होती, मैदान अं, तुम्ही प्रवेश केला आणि लखलखाट झाला.
हो, भेट झालेली. ल- झालेला लखलखाट.
काय सांगाल, अं, आज कोणती जोडी पळाली?
बागड आणि सूर्या.
बागड आणि सूर्या कितव्या गटामध्ये पळाली?
चौदाव्या पंधराव्या गटात दोन नंबर तास.
पंधराव्या गटात. बरं मित्रांनो, बागड आणि सूर्या पंधराव्या गटामध्ये पळाली आणि गटपास झालेली. कसं वाटतंय दा- दादा?
खूप इथे गटपास झाल्यानंतर पुसेगाव श्री क्षेत्र अ, सेवागिरी महाराजांच्या पावनभूमीत जर अ, गटपास झाला तरी खूप मोठा आनंद वाटतो.
खूप आनंद वाटतंय. काल आल्यानंतर महाराजांनी तुम्हाला दृष्टांतच दिला होता.
दृष्टांत दिलेला होता महाराजांनी.
हां
आम्ही काल पण दर्शन केला, आज पण दर्शन केला.
हां सकाळी दर्शन केलं होतं.
हां, आता संध्याकाळी पण दर्शन करू.
बरं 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 निश्चितच दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद तुमच्या चॅनेलला पण.
मित्रांनो, सोन्या बावीस अकरा गट क्रमांक चारमध्ये पळाला, तो पण गटपास होऊन आलाय. सनी ड्रायव्हर भेटलेले आहेत. काय सांगशील, सोन्या कसा पळाला आज?
चांगली गाडी पळायला, भुंगाच्या सोन्याची गाडी चांगली पळाली.
मित्रांनो, सोन्या आणि भुंगाची सुंदर गाडी पळाली आणि सोन्याचं पहिलंच हिंद केसरी पुसेगाव आणि गट पास केलाय, कसं काय आनंद आहे?
हां, हिंद केसरीचं मैदान पुसेगावचं. आनंद आहे, चांगलाच आनंद आहे. गटपास केलाय.
हां हां आणि आता पिस्टन चाललाय ना, किती वेळात दिसणार आहे आम्हाला?
हा, पिस्टन चालला बत्तीसमध्ये.
किती वेळात? बत्तीस मध्ये तास
तास मला वाटतं पाच नंबर आहे.
पाच नंबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नो महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये गटपास झाला. गट क्रमांक सहामध्ये ही गाडी पळाली. मित्रांनो, अं, बकासूरच्या पायऱ्याचा जबरदस्त असा सस्पेन्स ठेवण्यात आला होता. मित्रांनो, आपल्याला वैभव मामा पण भेटलेला आहे. वैभव मामा, कसं काय गाडी कशी पळाली आज?
आज प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली, स्पीड चांगला लागलाय.
हम्म. बर. अजून काय सांगाल? पायरा खूप सस्पेन्स ठेवण्यात आला होता.
हो, थोडंसं होता सस्पेन्सच.
सस्पेन्स सगळ्यांची उत्सुकता शिकेल होती.
हो हो, लोकांच्या लोक
प्रत्येकाने प्रत्येकाने आपापल्या भावना कमेंटच्या माध्यमातून व्यक्त केल्या.
हो, लोकांच्या मनातलं कळलं ना आपल्याला.
कळलं ना? बरं, धन्यवाद.
हो.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, तो पण गट पास झाला आहे. गट क्रमांक दोनमध्ये ही गाडी पळाली आणि त्याच्या जोडीला होता अं, कळंबीचा शंभू ना. बरं बरं काय सांगाल आता, अं, सिकंदर किती गटात पळणार आहे, काय अंदाज?
सिकंदर एकोणपन्नास.
एकोणपन्नासमध्ये. बरं, सिकंदरला कोण आहे पैरेकरी? नाही माहिती. बरं, आणि ती वन बी एच के फ्लॅटची मानकरी तीच गाडी पळाली, हं? मोठ्या मैदानात तीच गाडी पळते, सुंदर पळाली. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी सर्जा सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक नऊ मध्ये तो पळाला. मित्रांनो, अं, लक्षाबरोबर पळाला तो. नो, महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंद केसरी सुंदर पण गटपास झालेला आहे हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अं, सुंदरच्या जोडीला अं, तुम्ही पाहू शकता की वजीर पळाला, घरचा साज पळाला आज.
मित्रांनो, अं, अं, जीवन डायव्हर निनाम यांचा सुंदर पण गटपास झाला. कितव्या गटात पळाला? सोळाव्या. चला, शुभेच्छा, अभिनंदन. आणि आज अं, कोणी गाडी चालवली?
धन्यवाद. आज आपण तीन मैदान मी सांगतोय आता काय जरा बाईच बैल आपला पळतोय आपल्याला, म्हणून म्हणलं आपली आपणच पळवूया.
का बरं? बरं बरं, म्हणजे हातात तुमच्या बसलाय चांगला तुम्हाला आणि गुलाल पण लागतोय हाताला.
बसलाय लागतोय.
बरं, चला, तुम्हाला अं, तुम्ही सेमीफायनलसाठी पात्र झालाय, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हिंद केसरीचं मैदान आहे. मित्रांनो, दुश्मन आहे हा. दुश्मनचं गाव कुठलं दादा? फुरसुंगी. कोणाबरोबर पळाला आज? दहेगावच्या सुंदरबरोबर पळाला. मित्रांनो, गट क्रमांक चोवीसमध्ये पळाला हा. हा पण गटपास झालेला आहे हिंदकेसरी मैदानात. अं, भुंगाय बघा, गट क्रमांक चारमध्ये अं, तो गटपास झाला. त्याच्याबरोबर सोन्या अं, बावीस अकरा पळाला. अं, प्रेक्षकांना सांगा, मगाशी थोडंसं किरकोळ ही दुखापत झाली आहे ना, व्यवस्थित तुम्ही?
हो, आहे आहे व्यवस्थित.
बरं बरं, काय सांगाल, आज कशी पळाली भुंगाची आणि सोन्या? एक अं, चांगल्या गाड्या पळाल्या.
चांगल्या गाड्या पळाल्या.
काळजी घ्या ना ना.
हो हो.